सुरुवातीला मी या मक्या क्षेत्रामध्ये काम करत होते, जसं की सोलणे, फोडणे, दाणे काढणे, जसं काम असेल तसं. नंतर मग गावातील आमच्या सी आर पी मॅडम होत्या निर्मलाताई वाळके, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही असं असं महिला जमा करा, तुमचा एक संघ तयार करून देऊ वगैरे. मग आम्ही संघ तयार केला आणि पुन्हा आता गट वगैरे चालू केला. आम्ही सोबत बसायला लागलो, मासिक बैठका व्हायला लागल्या, म्हणजे फॅमिली वगैरे असं बोलणं चालू झालं. आपलं गट वगैरे आहे पण ह्याच्यातून आपण काही करू शकतो का वगैरे. तुम्ही म्हटलं मी इथं कामाला जाते, तुम्ही पण चला माझ्यासोबत कामाला. तर महिलांनी जसं की कुणाची लहान मुलं आहेत, कुणाचं थोडं वृद्ध काळ असतोय घरात, त्याच्यामुळे त्यांना कामाला येणं शक्य नव्हतं. तर मी म्हणलं जर मीच हे काम इथं आपल्या गावामध्ये चालू केलं तर तुम्ही करताल का? तर त्या मला महिलांनी सांगितलं हो चालेल, करूयात आपण. आणि मॉडर्न ॲग्रो पेरणे गावापासून आठ किलोमीटर अंतरावरती कटकेवाडीमध्ये ही कंपनी आहे. त्या कंपनीमधले सर आहेत आमचे, ते सर पण कधी कंपनीला वगैरे यायचे तिथं. तर मग तिथून ओळख असल्यामुळे आम्ही त्या सरांपाशी गेलो, सरांना सांगितलं तर सर मला म्हटले की हो चालेल, बघा तुम्ही जर रॉ मटेरियल मिळवू शकता तर मी दाणे घ्यायला काहीच प्रॉब्लेम नाही. आज रोजी माझ्याजवळ चाळीस महिला काम करतात, ते शिवाय दिव्यांग महिला सुद्धा हे काम करतात. या वर्षीला आमचा टर्नओव्हर सत्तर लाखापर्यंत झालेला आहे. तसेच भविष्यात मला कोटीच्या वरती उलाढाल करायची आहे. उमेदची आम्हाला खूप मोठी साथ मिळाली, त्यासाठी मी उमेदचे खूप खूप आभार मानते.